सगळ्यांना आज मी स्वामींची भक्ती कशी करणार आहे ते तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, एंडपर्यंत बघा. चला व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. भक्ती कशी करायची? सकाळी सकाळी चारला उठायचं, पहाटेचे चार वाजता उठायचं, आंघोळ करायची, ना एकदम शांत बसून, तुमच्याकडं ग्रंथ असेल तर ग्रंथ घेऊन बसायचं, म्हणजे सात भागाची उपासना करायची. पहिली पहिला प्रार्थना प्र प्रार्थना प्रार्थनानंतर ना माळ, म्हणजे पहाटेची उपासना केली ना स्वामी समर्थांपर्यंत पोहोचती, म्हणून पहाटेचीच करायची, पहाटे आणि संध्याकाळी सहा वाजता. आपल्याला जसा वेळ भेटेल तसा उपासना करायची, म्हणजे दोन टायमाची तर उपासना करायचीच, वेळ जसा भेटेल तसा माळ करायची, प्रार्थना करायची. पाच भागाची जर उपासना केली ना एकदम बेस्ट, म्हणजे जेवढा वेळ असेल ना तेवढा तुम्ही प्रार्थना करू शकता, उपासना करू शकता तुम्ही. म्हणूनच म्हणाले पहाटे चारला उठायचं, उठलं की आंघोळ करायची, कोणाला आवाज न येता, कोणाला आपला त्रास न होता उपासना करायची. शांत बसून प्रार्थना, माळ, ग्रंथ वाचायचे, दासबोध पूर्ण हे असं पूर्ण वाचून मग सात भागाची उपासना पूर्ण करायची. आणि तेही जमत नसेल तर सात माळ जप करायची. श्री स्वामी समर्थ, कुठलाही तुमच्याकडं ग्र मंत्र असेल तर श्री स्वामी समर्थ, ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः, परत ओम नमो श्री दासबोधाय, असं भरपूर सारे ग्र मंत्र आहेत. वेगवेगळे मंत्र, तुम्हाला कोणता मंत्र आवडतो तो तुमच्याकडे जे काय असेल मंत्र ते तुम्ही मंत्र म्हणू शकता. मंत्र म्हणल्यास तुमचे संकट मुक्त होतात. तुम्ही मंत्र नेहमी नेहमी सतत स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ नेहमी कुठं जाईल तिथं आपलं काम करत करत मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे एकशे आठ वेळाही तुम्ही म्हणू शकता. परत आपल्याला तसं उपासना वगैरे नाहीच करायला भेटली तर ते आपण कुठं बसमध्ये असतो, परत गाडीवर असतो, हे चालू मंत्र मनातल्या मनात चालू ठेवायचंच. कधी वेळ येईल ना अशी सांगता येत नाही, संकटातनं मुक्त करते स्वामी समर्थ. म्हणून श्री श्री स्वामी समर्थ. तुमच्याकडे कुठला मंत्र आहे ते मंत्र म्हणत राहायचं, मनातल्या मनात म्हणत राहायचं, कोणाला त्रास नाही होत त्याचा आणि कोणाला हे वाटत नाही असं असं आहे बाबा, असं मंत्र असं वगैरे करतात, हे हे काय सतत स्वामी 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 करतात, असं त्यांना माहीत असतं स्वामी का आहे, त्यांच्यापर्यंत कसं पोहोचवायचं, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आता मलाच माझ्यावर तसं आहे, मला किती जर किती जर चिडवत होते मला आई काय स्वामी स्वामी समर्थ किती तर बोललं ना तुम्ही असं उपासना वगैरे करताना तेवढं तर सारखं स्वामी स्वामी समर्थ, स्वामी स्वामी समर्थ लई झालं. मी लक्ष नाही दिलं माहीतच आपलं आपल्याला आणि माझं स्वामी श्री स्वामी समर्थ. मी आता कुठेही जाताना, जेवताना, झोपताना, फिरताना सारखं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी. जेवायला बसलं श्री स्वामी समर्थ, स्वामी मी जेवायला आहे. चहा पिताना स्वामी मी चहा प्यायला आहे. असं सारखं काहीही आपण बोललं ना श्री स्वामी समर्थ, काहीही आपण झोपताना, बाहेर जाताना श्री स्वामी समर्थ तुम्ही माझ्यासोबत राहा. झोपताना श्री स्वामी समर्थ मी तुमच्याशिवाय एक घात होणार नाही, हे असं संध्याकाळी बोलून झोपा. आणि जे काय आहे ते माझं जे काय आहे तुमचंच आहे, मला चांगली बुद्धी द्या, स्वामी माझं लक्ष दुसरीकडे जाऊ नये असं असं झोपताना आपण स्वामींना सांगून झोपायचं. स्वामी बघा ते आपण जे काही बोललं ना तसंच घडवून घेतात स्वामी आपल्याकडून. जसे आपली इच्छा असते ना तशी स्वामींची स्वामी घडवून घेतात आपल्याकडून. म्हणून सांगते श्री स्वामी समर्थ. आणि मला खूप सारे अनुभव आले, मी स्वामींना सोडणार नाही अजून कधीच. आणि स्वा मला जर सोडायचं असेल तर स्वामी सोडणार नाही. आपलं कितीही इच्छा असली ना, एकदा स्वामींच्या चरणाशी गेलं ना की स्वामी अजिबात आपल्याला एकटं सोडत नाही, कसल्याही संकटात नाही. म्हणून म्हणते श्री स्वामी समर्थ. माझं तर सतत सतत मला एखाद्या वेळेस नाही तर लक्षात नाही राहिलं तर स्वामी मला लक्षात आणून देतात. फोटो गाडीवर तर दिसतोच, नाहीतर समोर कोण नाही कोणी त्यांच्या रूपात कोण ना कोण दिसलेलंच असतं. मग मला सारखे आठवणीत राहते. इथं नाही, घरात नाही तर जेवताना म्हणा, असं फिरताना म्हणा, ते येतातच आठवणीत. संकटात म्हणा, आता लई लई लांबची कशाला, मला रात्रीच माझ्या मुलाला सर्दी खोकला झाला होता आणि थोडंच श्री स्वामी समर्थ, सो थोडंच हां, लईसुद्धा नाही, श्री स्वामी समर्थ हे काय झालं, त्याला शी होई नव्हती, तर मी रात्रीपासूनच श्री स्वामी समर्थ हे काय झालं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ माझा जप चालू झाला. तर स संध्याकाळी शी झाली, त्याचा त्रास कमी झाला. म्हणून म्हणते स्वामी समर्थ. एकदा स्वामींच्या चरणी गेलं की स्वामी समर्थ आपल्याला कधीही रिकामी हाताने पाठवत नाहीत. आणि स्वामी एव स्वामी असे आहेत ना की कुणाला म्हणजे कुणाला त्यांच्या दरबारात गेलं ना कुणालाच रिकामी हाताने पाठवून देत नाही. माझं तर पूर्ण विश्वास आहे स्वामींवरती. मी खूप साऱ्या संकटातून आलेले आहे, त्याच्यामुळे मला माहिती आहे स्वामी सतत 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 कंटिन्यू आपल्यासोबत असतात, मनात असतात आपल्या. ते आपण म्हणतो देव बाहेर हुडकायचा काय, असं काहीसुद्धा नसतं. स्वामी मनात आहेत, आपल्या मनात आहेत. कधीही आपण बघा, तुम्हाला एखाद्या वेळेस अडचण अडीअडचणीत तुम्ही बघा असं जप चालू ठेवा. तर बघा स्वामी येतात, नक्की संकटाला धावून येतात. काही नाही, तुम तुम्हाला असं खोटं वाटत असेल ना तर स्वामींचा जप करून बघा तुम्ही संकटात घा पडलं की. फक्त एवढंच म्हणा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे चालू मनात सतत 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 मनात चालू ठेवायचं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि पुढं नक्की बघा तुम्हाला संकटातनं मार्ग भेटतो म्हणजे भेटतोच. मला तर असा प पूर्ण अनुभव आलेला आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. माझ्या अनुभवातला तुम थोडं काही तुम्हाला सांगावं म्हणून मी सांगत आहे. बघा तुम्ही करून पाहू शकता. म्हणून म्हणते स्वामी असं म्हणत नाहीत की हेच करू नको तेच करू नको. काही काही लोक म्हणतात स्वामींना जाते आणि non veg veg non veg खाती, असं काहीही म्हणत नाहीत स्वामी. आता लई लांब कशा आमच्या सगळ्या घरात घरात भरपूर देव आहेत, सगळे वेगवेगळे सगळे देव करतात सगळे. माझा भाऊ भानु मारुतीला म म्हणजे असं हे करतो, मानतो. मी आहे स्वामी समर्थांना मानते, माझं जे काय आहे ते सांगते. आणि माझे मिस्टर आहेत ते कुठलेही मारुती स्तोत्र बित्र सकाळी सकाळी चालू असतं त्यांचं. आता माझे मुलंही मी जे काही करेल ना ते करतात. आप मेन आपला पाया नीट पाहिजे. म्हणून म्हणते जप करताना नीट आपण जे करतो ना ते आपले मुलं करतात. श्री स्वामी समर्थ मी म्हणाले ना, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, माझा मोठा मुलगा चालू होतो, श्री स्वामी समर्थ म्हणतो. लहान मुलगाही टाळ्या वाजवतो, परत त्या स्वामी समर्थाच्या गाण्यावरती नाचतो, टाळ्या वाजवून असं टाळ्या वाजवून वाजवून नाचतो. मला खूप आनंद होतो. रात्री गाणं लावलं होतं तर टाळ्या वाजव वाजवत वाजव वाजवत नाचत होता. तेवढा त्रास होत सुद्धा होत होता सुद्धा नाचत होता टाळ्या वाजवून. मला एवढा आनंद होता ना, ते गाणं तर ऐकलं ना एवढं छान वाटतं ना स्वामी समर्थांचं, असं वाटतं की सोबत आहे. मी दररोज सकाळी स्वामी समर्थांचे गाणे लावते, मला एवढं प्रसन्न वाटतं ना. मी दररोज दररोज एखाद्या वेळेस चुकलं तर ते आठवणीत येतच स्वामी समर्थांचे गाणे लावायचे. म्हणून ते मी स्वामींचे गाणे लावून मस्त ऐकत माझं सगळं काम चालू असतं. म्हणून तुम्हाला सांगते श्री स्वामी समर्थ हे जप तुम्ही चाल मनातल्या मनात चालू ठेवायचं. आपल्याला जसं होईल तसं कामात, घरात, भांडी घासताना, कपडे धुताना माझं चालूच असतं. असं कामं तर करताना, स्वयंपाक तर करताना ना स्वामी समर्थांचा जप केला. एखाद्या वेळेस अचानकच माणसं वगैरे आले, आप पाहुणे वगैरे आले आणि ते आपल्याला स्वयंपाक लईच करायचा कंटाळा वगैरे आला ना, बघा जप करून बघा तुम्ही, स्वयंपाक कसा झालेला बी कळत नाही आणि जेवण तर एवढं टेस्टी होतं ना स्वामी समर्थांचं नामस्मरण करताना.
आणि पुरतंसुद्धा आपल्याला जेवढा स्वयंपाक थोडाच केलेला असतो ना आपण स्वयंपाक, ते नामस्मरण करताना तेवढा स्वयंपाक केलेला थोडा केलेला असतो ना आपण, त्याच्यामुळं ते आपल्याला टेन्शन येतं. आणि ते नामस्मरण करताना करत करत स्वयंपाक करायचा, ते बघा टेस्टी बी होतं आणि पुरतंसुद्धा. म्हणून म्हणते श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे जप चालू ठेवायचं. आपल्याला जसा वेळ भेटेल तसा स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जप चालू ठेवायचा. चला पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू. श्री स्वामी समर्थ. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. व्हिडिओ कसा झाला आहे तेही सांगा कमेंट करून. नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा. बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.